Solapur महानगरपालिकामधील विविध संवर्गातील दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्याकरिता नगरविकास खात्याकडून सोळा रोजी फेरदुरुस्तीसाठी पदनिहाय स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचे पत्र प्राप्त झाले आहे. त्या अनुषंगाने या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांचा सेवेत कायम करण्यासंदर्भातील दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर करावा, अशी मागणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने पालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे.
महानगरपालिकेला हे शासनाचं प्र- पत्र प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वतीने अठ्ठावीस आठ तार अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला आझाद मैदान या ठिकाणी या सेवकांचं पत्र पाठवण्यासाठी आंदोलन केलं असता या आंदोलनाची दखल घेऊन राज्याचे प्रधान सचिव माननीय गोविंदराव साहेब यांची महामानव डॉक्टर आंबेडकर पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली होती. त्या अनुषंगाने राज्याचे प्रधान सचिव यांनी दुरुस्तीचं पत्र सोलापूर महानगरपालिकेला पाठवलं जाईल असं त्यावेळेस आम्हाला चर्चा दरम्यान सांगितलं होतं. ते पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्य उपायुक्त लोकरे साहेब यांना भेटलो असता लोकरे साहेब यांनी आम्ही आत्ता सांगितलंय की या या पत्रावर लवकरच कारवाई केली जाईल. या पत्रातील काही त्रुट्या ऐंशी टक्के पूर्ण झालेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पदाधिकारी गेल्या महिन्यापासून या त्रुटी करण्यासंदर्भात मी असेल, बाळासाहेब असेल, रामचंद्र शिवे असेल, अरुण मेत्रे साहेब असतील, आम्ही अनेक कर्मचाऱ्यांनी, सतीश कांबळे असतील, या कर्मचाऱ्यांनी आम्ही एक महिन्यापासून सामान्य प्रशासन विभागाकडे पाठपुरावा करत होतो. त्या अनुषंगाने हे ऐंशी टक्के काम झालेलं आहे, वीस टक्के काम राहिलेलं आहे. लोकरे साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे.
उपायुक्त आशिष लोकरे यांनी या कर्मचाऱ्यांचा फेरदुरुस्ती प्रस्ताव नगरविकास खात्याकडे सादर केला जाईल, असे आश्वासन दिले. निवेदन देताना अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, मार्गदर्शक बाळासाहेब थोरात, खजिनदार अरुण म्हेत्रे, राम चंदनशिवे, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, सतीश कांबळे, नीलम गायकवाड, शिवराज व ट्रेड युनियनचे पदाधिकारी व बदली रोजंदारी कर्मचारी उपस्थित होते.